मित्रांनो, घर बांधत असताना जनरली सगळ्यात मोठी चूक जी केल्या जाते ती की एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनी फार जास्त कमी रेट दिले तर फक्त आणि फक्त त्या बेसिसवरती त्या कॉन्ट्रॅक्टरला काम देणं ही तुमची सगळ्यात मोठी चूक असू शकते. तर बेसिकली तुम्हाला काय करायचंय की एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनी जर फारच जास्त कमी रेट दिले बाकी कॉन्ट्रॅक्टर्सपेक्षा, तर तुम्हाला हे नक्की चेक करायचंय की तो त्या पर्टिक्युलर रेटमध्ये तुम्हाला काय काय प्रोव्हाइड करणार आहे आणि त्याच्या काही हिडन टर्म्स अँड कंडिशन्स आहेत की नाही. तर यामध्ये तुम्हाला 100% थोडा रिसर्च केल्यानंतर लक्षात येईल की यामध्ये फार जास्त फार साऱ्या हिडन टर्म्स अँड कंडिशन्स असतील. जर तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रिव्हियस काम केलेल्या घर मालकांना जर व्हिजिट केली, त्यांना जर भेटले, तर त्यांना तुम्ही विचारून चेक करू शकता की त्याची व्यवहार करण्याची पद्धत, त्याची काम करण्याची पद्धत ही कशी आहे. तर या गोष्टींचा रिसर्च केल्यानंतरच तुम्ही कोणालाही तुमच्या घराचं बांधकामाचं काम दिलं पाहिजे. तर अशा प्रकारच्या घर बांधकामासंबंधित माहितीसाठी आणि टिप्स मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की फॉलो करा. आणि या व्यतिरिक्त सुद्धा जर तुमचे काही डाऊट्स असतील घर बांधकामासंबंधित तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवू शकता.